Shree Swami Samarth. Shree Swami Samarth यांचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संदेश पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपल्याला स्वामींवर भक्कम विश्वास आहे तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहेत आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराज आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा, त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी का भिवू, मी चुकीचा नाही आहे, मला काय कोणाची भीती. जेव्हा हा ब्रह्मांडाचा नायक माझ्यासोबत आहे तेव्हा मी का घाबरू कोणत्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ मिळेल तुम्हाला. अनुभव हा नक्कीच येईल, अनुभव घ्या. तुमचा तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्याने सहज शक्य आहे. नुसते स्वामी स्वामी म्हणता तरुण जाशील, मोह माया सारी भुलून जाशील. या जगाशी तुझे काही घेणे देणे नाही. मन शील तर संसार तू जा, नाहीतर स्वामी तुझ्या माणूस असू दे प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान. एवढे लक्षात ठेवा, तेथे स्वामी हे आहे जाणून घ्या. स्वामी समर्थ नेहमी आपल्या पाठीशी असतात. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी आपल्याला निराश करणार नाहीत. स्वामी प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण त्यांच्यावरती विश्वास दाखवला, त्यांची भक्ती केली तर आपली पाठ कधीच सोडणार नाही. स्वामींवरती अविश्वास दाखवू नका. मी ध्वासी असतो सदा सुखी व्यर्थ बोले, तो होईल दुःखी पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वता. कोणाला आपले करायचे तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोर सहज सुईतून प्रवेश करतो. आचार विचार घराची आखणी ही प्रेम घरा पाया थोर. माणसे घराच्या भिंती आहे तर सुख घराचे छेद. जेव्हा घराचा कळस आहे तर माणसांची तिजोरी, आपापसात प्रेम ही धन दौलत आहे. नामस्मरण इथला आत्मा आहे, नाशवंत आहे, उद्याना नाहीसा होईल. काय कमावले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द मुखीप्रमाणे जग जिंकशील तू आणि इतर सुखी एक बास एक विसावा नित्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण यावी तो दिवस नसावा, हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. असेच नवनवीन कोट आपल्या चॅनलवरती आपण टाकत असतो. ते स्वामींच्या विचारावरती आधारित असतात, प्रेरणादायी असतात. ते तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, त्यामुळे आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला तर मग जाता जाता स्वामींचा अजून एक संदेश पाहूयात. जा, तुझे अपराध माफ केले, यापुढे सावधगिरीने वाग, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तरी तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याला प्रतिकार करू. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचा मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. त्यामुळं मुखामध्ये नेहमी स्वामींचे नाव ठेवा. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. जेथे नाम आहे तिथे स्वामी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. श्री स्वामी समर्थ. तुम्ही नाम घेता म्हणून तुमच्या मागे पुढे चालतो स्वामी. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. कोणी नावे ठेवेल तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांनाचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारावर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा आणि ते आपले भविष्य घडवते. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वो जो तू सोचा नहीं. सुख इतके द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतके द्या की देवावरती आस्था उडू नये. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडू नका, कारण काळ हा इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो.
मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा आणि कधी उपवास मीपणाचाही करावा. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्याला तू मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. त्यामुळं माणसांवरती विश्वास ठेवा, त्यांना समजून घ्या, कुणाचाही अपमान करू नका, समोरच्याला घालून पालून बोलू नका, त्यांचे म्हणणे नीट ऐकून घ्या. जर तुम्हाला म्हणणे पटत नसेल तर त्यांना समजावून सांगा. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका, रडत बसू नका, त्याचे सामना करा, त्याला पाठीशी घाला
Storyblocks Audio.
आणि पुढे जा. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. कला शिका, अमर व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल.
Audio.
सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आनंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ आहेत. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे.
Audio.
मी वारा आहे, मी पाणी आहे. आकाशही मीच आहे, गाणगापुरातही मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे.
Storyblocks
मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयात मंदिरात अंधार असेल तर घाबरत्याचे देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. दिवा हा मनात लावा आधी, नंतर बाहेर लावा. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले भक्तांच्या भेटीसाठी दिसतात असुलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामीचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरती ता कोण राहील निराधार. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या सदैव पाठीशी असतात, त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा.
दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, जर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या भरवण्याचा समाधान वाटते. हा नियतीचा खेळ आहे. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही. आईवडिलांचा नेहमी आदर करा, आईवडिलांना दुःख देऊ नका, कारण सर्वात आधी आईवडील हे देव आहेत, त्यानंतर स्वामी आहेत. स्वामी हे स्वतः सांगतात की आईवडिलांची पूजा करा, त्यांना त्रास देऊ नका, कारण त्यांचा हा तुमच्या जीवनामध्ये जास्त अधिकार आहे आणि ते देवापेक्षाही मोठे आहेत. नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून आठव, बघ मी आहे तुझा विश्वास. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. श्री स्वामी समर्थ सांगतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. त्यामुळं जीवनामध्ये नेहमी आनंदी राहा, सत्कर्म करा, चांगले कर्म करा, वाईटांचा विचार सोडून द्या, वाईटांची संगती सोडा. बंद केलेले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे या जनाचा. वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्ती साथ देते. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. त्यामुळं स्वामीवरती विश्वास ठेव. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःख जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं. जेव्हा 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 तुला माझी गरज असेल तेव्हा तुझ्यासाठी नक्की धावत येईन. तू फक्त विश्वास ठेव, हाच तुला आशीर्वाद माझा. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठी असतं. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींची मुखात घेतलेले नाम कधीच फुकट जाणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्याला दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. मृत्यूनंतर जे घडतं काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचं कर्म असेल आणि तुमच्यासोबत असेल.
मी तुझ्या मदतीला सांगून नाही न बोलून धावून येईन. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कर्मावर विश्वास ठेव. कितीही संकटे आली तरी तुम्ही त्यातून बाहेर याल. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडावा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वराच्या चिंतांत गुंतवा. थोरा मोठ्यांचा आदर करा. आपल्या वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. एक शब्द आहे नशीब, यांच्याशी लढून बघा आणि हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी आर्ततेने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर मग सांगा. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणार्भूत. स्वामींवरती नेहमी विश्वास ठेवा. स्वामी आपल्या प्रत्येक कार्याला बघा कसे फळ देतात.
फक्त माझ्या चमत्काराची वाट बघ. योग्य वेळ आली की तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तुझ्या अपेक्षापेक्षा जास्त पटीने तुला मिळणार आहे, ज्याचा तू कधीही विचार केला नसेल. हा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.
Audio.
माझ्या नावाचा जयघोष करा. माझ्या बाळा, तुझा आर्थिक भावनिक खूप वेळा विश्वासघात झाला आहे. तुझं मन खूप वेळा दुखावलं आहे. तरीही तुझ्या वादळात तू उभा आहेस, कारण मी तुझ्यासोबत आहे.
Audio.
तुला एकटे सोडणार नाही. घाबरू नकोस. मी तुझं वाईट करणाऱ्यांच्या विरोधात तुझं नेहमी रक्षण करेन. तुला प्रत्येक संकटातून वाचवीन आणि वाईट करणाऱ्याला शिक्षा देखील करील. घाबरू नकोस. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, लाईक कर. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवून थोडा धीर ठेव, तुझे सर्व चांगले होणार आहे. बाळा, नियतीसमोर गुडघे टेकलेस तर नियती तुम्हाला पराभूत करेल. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज द्याल तर नियतीसुद्धा नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. म्हणून निर्धास्त राहा, बिनधास्त राहा आणि माझा हा संदेश ऐक. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर.
Storyblocks Audio.
कोणीही तुझे काहीही बिघडू शकत नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म. बाकी मनाचा पसारा करता करता ना खेळत जा. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ.
Audio.
चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नकोस, दुःखाचा डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. घरटे बांधणे सोपे असते, थोडं मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ. श्री स्वामी समर्थ.